या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील धावडा येथील खोलेश्वर मंदिर जवळच क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा तसेच अखंड हरिनाम सप्ताहानिमित्त धावडा येथील मुस्लिम समाज बांधवांनी रक्तदान करून हिंदू मुस्लिम बांधवांचेही एकतेचे दर्शन या ठिकाणी घडलं आहे. अधिक माहिती अशी की समस्त धावडा गावकऱ्यांच्या वतीनं क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले व राजमाता जिजाऊ जन्मोत्सव सोहळा निमित्त अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात आलंय. यामध्ये कथा, भागवत, गायन, कीर्तन, आरती तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम व छत्रपती संभाजीनगर येथील डॉक्टर मंडळींची टीमसह हिंदू मुस्लिम बांधवांनी जवळपास एकतीस जणांनी रक्तदान केल्याचं सांगितलं जातंय. यामध्ये सकाळी व संध्याकाळी काकड आरती, भजन, कीर्तन व अखंड हरिनाम सप्ताह सुरू आहे. तरी धावडासह परिसरातील भाविक भक्तांनी हजारोंच्या संख्येने येऊन अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय, अशी माहिती अखंड हरिनाम सप्ताहाच्या भाविकांनी दिली आहे. न्यूज रिपोर्टर हरी बोराडे, आज चोवीस तास, जालना.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.